लेक लाडकी आणि उच्च शिक्षण. मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी आणि ह्याच लक्ष्मीच्या संगोपन आणि सर्वांगीण विकासासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब कायम कार्यरत राहिले आहे. लेक लाडकी योजनेद्वारे महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीच्या शिक्षणाची आणि उच्च शिक्षणाची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. राज्यातील मुलींच्या शिक्षणाचा टक्का वाढावा आणि मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून विविध क्षेत्रात भरारी घ्यावी या उद्देशानं माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात लेक लाडकी योजनेचा आरंभ केला गेला. मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणास चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करत बालविवाह रोखणं, कुपोषण कमी करणं आणि शाळाबाह्य मुलींचं प्रमाण शून्यावर आणण्यास प्रोत्साहन देणं या हेतूनं या योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, 11वीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण रुपये 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येते. राज्यातील प्रगतीत मुलींचा वाढणारा टक्का लक्षात घेत विद्यार्थिनींना पदवी शिक्षणासाठी 100% शुल्क माफ केलं. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसंच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी हे विधेयक लागू झालं. या निर्णयानं अंदाजे 2,05,499 मुलींना लाभ मिळणार आहे. माता भगिनींना सक्षम करणं हे केवळ भाषणातून नव्हे तर कृतीतून सिद्ध केलेला एकमेव नेता एकनाथ शिंदे. खूप काही केलंय, खूप काही करायचंय आणि यासाठीच 20 नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणात मतदान करून या आभाळाची माया देणाऱ्या एकनाथ शिंदे यांना साथ देऊया. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.